नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, M P S C, U P S C, staff selection commission, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, बँकिंग तसेच इतर कोणत्याही प्रकारच्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. जर तुम्ही अद्यापपर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची सुद्धा लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि जर अद्यापपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुमच्या स्पर्धा परीक्षेतले करंट अफेअर्सचे चालू घडामोडीचे कुठलेही प्रश्नाचा कुठला एकही मार्क कुठेही जाणार नाही याची आम्ही गॅरंटी देतो. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप फनी आहे, कारण बघा आजचा दिनविशेषच तसा फनी आहे. आज आहे आंतरराष्ट्रीय समुद्री चाचांसारखे बोलण्याचा दिवस. ठीक आहे, International talk like a pirate day. आता बऱ्याच जणांना किंबहुना सगळ्यांनाच नव्वद टक्के लोकांना हे माहीतच नाही की हे चाचे काय आहे. तर चाचे, समुद्री चाचे म्हणजे समुद्री डाकू, समुद्रात जहाज लुटणं आणि किंवा जहाजाला किडनॅप करणं, ओलीस ठेवणं, अख्खच्या अख्खं जहाज असं करण्याचं काम. आणि आजही बऱ्याच अंशी हे जगभरात समुद्री चाचे आहेत. तर यांच्यासाठी सुद्धा दिवस आहे. म्हणजे काल आपण बघितलं, परवा जागतिक गेंडा दिवस होता है ना, आणि आज समुद्री चाचांसारखे बोलण्याचा दिवस आहे. तर आपले पण दिवस आणायचे असेल तर तुम्हाला चालू घडामोडीवाला सोबत जॉईन होऊन आपली सरकारी नोकरी पक्की करावी लागेल. त्यासाठी रोजच्या रोज आपले व्हिडिओ पाहायचे आणि आमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं. चला, आपली जाहिरात बाद झाली, पुढं व्हिडिओकडे वळूया. तर या दिवशी लोक समुद्री चाचांसारखे बोलतात आणि त्यांच्या वेशात तयार होतात. आणि आणखी एकोणावीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष म्हणजेच राष्ट्रपती आयुब खान यांनी सिंधू जल करारावर स्वाक्षरी केली होती, है ना. आपल्यात भांडणं झाली की आपण म्हणतो पाणी बंद करून टाकू, कारण आपल्या इकडून वाहत जाते नदी त्यांच्या सिंधू. ठीक आहे, तर ही जल करारावर सही झाली होती एकोणीसशे साठ ला, एकोणावीस सप्टेंबर. तर हा आजचा दिन विशेष आहे. सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तरांना. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केली जाणार आहे? तर ही आयोजित केली जाणार आहे अहमदाबाद, दिल्ली या ठिकाणी, सॉरी अहमदाबाद गुजरात या ठिकाणी. हं?
महत्वाच्या क्रीडा घडामोडी आणि विजेते संघ बघूया. मित्रांनो, बऱ्याच लोकांना क्रीडा या विभागामध्ये इंटरेस्ट नसतो, परंतु आपले व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इंटरेस्ट निर्माण होईल. आणि इंटरेस्ट नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी समजतही नाही. जसं वेट लिफ्टिंग म्हणजे वजन उचलणं इतकं सोपी ती गोष्ट आहे, पण त्याच्याकडे कधी डुंकून पाहायचं नाही, कारण आपल्याला आवड नसते. पण आवड निर्माण करावी लागणार आहे, कारण आपल्याला करंट अफेअर्सचे मार्क्स महत्वाचे आहेत. तर बघा महत्वाच्या क्रीडा घडामोडी आणि त्याचे विजेता संघ. आणि ह्या एक एक स्पर्धा एवढ्या महत्वाच्या आहेत की याच्यावर प्रश्न विचारलेच विचारले जातात आणि दोन हजार पंचवीसचे आहेत, करंटचे आहेत, त्यामुळे खूप महत्वाचे आहे. महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता संघ आहे England. World champion league of legends दोन हजार पंचवीस विजेता संघ आहे दक्षिण आफ्रिका. कोपा अमेरिका फेमिनाना महिला फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता संघ ब्राझील. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट वर्ल्ड कप विजेता दोन हजार पंचवीस आणि विजेता खेळाडू आहे Magnus Carlsen. Pan American cup दोन हजार पंचवीस पुरुष या कॅटेगरीचा विजेता आहे विजेता संघ आहे अर्जेंटिना आणि महिला या कॅटेगरीचा सुद्धा विजेता आहे अर्जेंटिना. म्हणजे पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीस महिला हा सुद्धा अर्जेंटिना. बघा, पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस याचा विजेता संघ आहे पंजाब. तर पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा याचा सुद्धा म्हणजे दोन हजार पंचवीस याचा सुद्धा विजेता आहे पंजाब. म्हणजे पुरुष आणि महिला याच्यामध्ये पंजाब संघ जिंकलेला आहे. महिला प्रीमियर लीग म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीस याचा विजेता संघ ठरलेला आहे मुंबई इंडियन्स. डब्ल्यू पी एल बद्दलचे आपण मागच्या व्हिडिओत माहिती घेतलेली आहे, पुढेही जसं येईल तसं आपण घेऊया. डब्ल्यू पी एल दोन हजार तेवीस ला सुरू झालं, चोवीस आणि पंचवीस असं तिसरं वर्ष आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा, अलीकडेच कोणाला आशियाई ॲथलेटिक्स लीडरशिप गोल्ड पिन देण्यात आला? ठीक आहे, म्हणजे हा पुरस्कार देण्यात आला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी एडिले सुमारीवाला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन, टाटा एअरबस भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कुठे सुरू करणार आहे? तर हे सुरू करणार आहे ऑप्शन सी कर्नाटक या ठिकाणी. तर हे भारतातील पहिली आहे, त्यामुळे हे या टॅगचे प्रश्न खूप महत्वाचे असतात. बघा, भारतातील पहिल्या घटना याच्यावर आपण एक नजर टाकू. याच्यावर प्रत्येक वाक्यावर एक एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, विचारला गेलेला सुद्धा आहे सरळ सेवा पोलीस भरतीमध्ये.
ग्रुप सी ग्रुप डी मध्ये सुद्धा. तर बघा, फिफाने भारत महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकॅडमी कुठे सुरू केली? तर हैदराबाद या ठिकाणी. भारतातील पहिले स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित केले गेले? लोकेश मशीन्स लिमिटेड या कंपनीद्वारे. तर आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते पंजाब. अँटी ड्रोन प्रणाली काय आहे? तर जर ड्रोन आपल्या देशात कोणी घुसवत असेल सीमेवर, सीमेपलीकडून, अर्थातच आपला चट्टा पाकिस्तानच घुसवतो, तर ते ड्रोन निकामी करण्याचं जी प्रणाली यंत्रणा ऑटोमॅटिक, तर त्याला अँटी ड्रोन प्रणाली म्हणतात. तर पंजाबनं ती सुरू केली. तर सेमी कंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य कोणते? तर गुजरात राज्य आहे. बघा, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर धावते? तर जिंद ते सोनीपत या मार्गावरती जाते. तर सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा कोणती आहे? तर ती आहे दिल्ली विधानसभा. लक्षात ठेवायचं, एकदम दिल्ली राजधानीची विधानसभा आहे. ठीक आहे, दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी विधानसभा आहे, मुख्यमंत्री आहे. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब कुठे आहे? तर मुंबईला आहे. ठीक आहे, माऊली फूड म्हणून त्याचं फूड हब म्हणून त्याचं नाव आहे. रेल्वेच्या आपल्या मागच्या व्हिडिओत आपण ते घेतलेलं आहे, त्यामुळे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. ठीक आहे, चालू घडामोडीवाल्याचे दररोज आपण सकाळी सहा वाजता भेटत असतो. भारतातील पहिल्या शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी कुठे करण्यात आली? वाराणसी या ठिकाणी. भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव काय आहे? विक्रम. ऑस्ट्रेलिया पर्यटनाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का. ऑस्ट्रेलिया पर्यटनाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून सारा तेंडुलकर, जे सचिन तेंडुलकर, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांची मुलगी आहे, याची नियुक्ती करण्यात आली. आणि सोबतच युनिसेफच्या ब्रँड अँबॅसिडर म्हणून करीना कपूर यांची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. आणि युनिसेफ काय आहे? तर युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड. तर हा खूप महत्त्वाचा एक फंड आहे. हा युनो म्हणजेच संयुक्त राष्ट्राचा एक विशेष कार्यक्रम आहे, जो मुलांच्या आरोग्य, पोषण, शिक्षण आणि सामान्य कल्याण सुधारण्यासाठी राष्ट्रीय प्रयत्नांना मदत करण्यासाठी समर्पित आहे, असा त्याचा उद्देश आहे. या फंडची स्थापना झाली एकोणीसशे शेहेचाळीस ला. याचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत केथरीन रसेल. सॉरी, युनोची ही आहे माहिती. तर युनिसेफचा पहिला युथ अँबॅसिडर कोण होत्या?
हिमा दास. तर दोन हजार तेवीस ला भारताने बाल अधिकारांचा ब्रँड अँबॅसिडर कुणाला बनवलं? आयुष्मान खुराना. ठीक आहे, हा अभिनेता आहे. चला पुढे बघा, अलीकडच्या काळातल्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या ह्याच्यावर एक नजर मारू, कारण याच्यावर खूप प्रश्न विचारले जातात आणि यांच्यापैकी जे आहेत याच्यावर विचारले सुद्धा गेलेले आहे. त्याच्यामुळं आरबीआयचे सव्वीसवे गव्हर्नर बनले आहेत संजय मल्होत्रा. भारताचे कॅग, हे कॅग म्हणजे महालेखा काय म्हणतात त्याला, संजय मूर्ती हे भारताचे कॅग बनलेले आहेत. शम्मी सिल्वा आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष बनलेले आहेत. तर जयतीर्थ राघवेंद्र जोशी ब्रह्मोस एअरस्पेसचे अध्यक्ष बनलेले आहे. न्यायमूर्ती बी आर गवई नेस्लाचे अध्यक्ष बनलेले आहेत. अरविंदर सिंग सहानी कंपनी इंडियन ऑइलचे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे अध्यक्ष बनलेले आहेत. तर डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी ब्रह्मोस एरोस्पेसचे प्रमुख बनलेले आहे. ठीक आहे, संजय मूर्ती यांची पुढील कॅगचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. Amandeep Johal professional golf tour of इंडियाचे सीईओ. संजीव खन्ना हे एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. अरविंद सिंग सहानी, ठीक आहे, बावनवे आता आपले भूषण गवई आहे. अरविंद सिंग सहानी इंडियन ऑइलचे अध्यक्ष आहेत. हरभजन आणि सानिया मिर्झा दुबई स्पोर्ट्स काउन्सिलचे अँबॅसेडर बनलेले आहेत. हा पण एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे. राजेश कुमार सिंह नवीन संरक्षण सचिव आहेत. हर्षवर्धन अग्रवाल यांची नियुक्ती F I C C I चे अध्यक्ष म्हणून झाली. तर विपिन कुमार भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष बनले. डॉक्टर गोन्झी अकोजो इवेला डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे महासंचालक बनले. मासातो कान आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष. वाल्देसी उर्किझा यांची इंटरपोलचे नवीन सरचिटणीस म्हणून नियुक्ती झाली. तर प्रीती लोबाना गुगलच्या भारतातील प्रमुख. आणि हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे, याला स्टार करून ठेवा. ठीक आहे. आणि आशिष खन्ना इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे म्हणजेच आंतरराष्ट्रीय सौर युतीचे अध्यक्ष बनले आहेत. ठीक आहे, तर ते लक्षात ठेवायचंच आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अलीकडेच टुटोज हे ए आय संचलित किंवा ए आय चलित शिक्षण ॲप कोणी लॉन्च केले? तर हे लॉन्च केले I I T Palakkad यांनी. सहावा प्रश्न, भारतीय संवर्धन परिषद आयकॉन दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? आणि ही पार पडली ऑप्शन बी देहरादून उत्तराखंड या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सात, भारतीय संवर्धन परीक्षण आयकॉन दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केले? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी भूपेंद्र यादव. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन डी विनोद कुमार शुक्ला. बघा नववा प्रश्न, अलीकडेच प्रकाशित झालेले वाय the constitution matters हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर हे लिहिलेले आहे ऑप्शन डी डी वाय चंद्रचूड. तर पुस्तकावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे एक पुस्तकावर सुद्धा त्याचंही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ, लेखक आणि पुस्तक. प्रश्न क्रमांक दहा, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणी जिंकली? तर ही जिंकली मनिका शर्मा, सॉरी मनिका विश्वकर्मा यांनी, ऑप्शन ए. ठीक आहे, तर ही महत्वाची स्पर्धा आहे मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक अकरा, नीती आयोगाचा unlocking a two hundred billion opportunity अहवाल कोणत्या क्षेत्रावर केंद्रित होता? तर हा होता ऑप्शन बी इलेक्ट्रिक वाहने या क्षेत्रावर. ऑप्शन सॉरी प्रश्न क्रमांक बारा, पहिले बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव सप्तसूर कुठे पार पडले? तर हे पार पडले ऑप्शन बी नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न क्रमांक तेरा, सिम्बेक्स दोन हजार पंचवीस ही नौदल सराव हा नौदल सराव कोणत्या देशासोबत झाला? म्हणजे भारत आणि कोणासोबत झाला? सिंगापूर. सिंगापूर सिम्बेक्स. प्रश्न क्रमांक चौदा, भारताला अंतिम सी दोनशे पंच्याण्णव एम डब्ल्यू विमान कोणत्या देशाकडून मिळाले? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी स्पेन. ठीक आहे, अंतरिक्ष सॉरी आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये हे प्रश्न विचारले जातात आणि हा महत्वाचा प्रश्न आहे, नुकतेच अमळनेर ते बीड रेल्वे मार्गाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर हे करण्यात आले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ऑप्शन सी. तर हे कधी करण्यात आलं? काल सतरा सप्टेंबरला बीड या ठिकाणी, म्हणजे रेल्वे मार्गाचे किंवा रेल्वेचे सुद्धा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. भारतीय रेल्वे बद्दलच्या काही महत्वाच्या गोष्टी, आणि ह्या खूपच महत्वाच्या आहे कारण आणि ह्या सोप्या सुद्धा आहे, एकदा लक्षात ठेवलं की परत तुम्हाला याच्याबद्दल माहिती घ्यायची गरज नाही. बघा, रेल्वे बोर्डाचे मुख्यालय आहे अर्थातच नवी दिल्ली भारताच्या राजधानीत आहे. सध्याचे रेल्वे मंत्री आहे अश्विनी वैष्णव. रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला सीईओ जया वर्मा सिन्हा.
ठीक आहे. पहिल्या महिला सीईओ बरं का. आणि रेल्वे बोर्डाचा मित्रांनो सीईओ आणि अध्यक्ष ही एकच व्यक्ती असतात, त्याच्यामुळे पहिल्या महिला अध्यक्ष जरी विचारलं किंवा अध्यक्ष व सीईओ कोण होत्या तरी सुद्धा जया वर्मा सिन्हा. भारतातील पहिली रेल्वे कधी धावली? सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न ला. मुंबई ते ठाणे चौतीस किलोमीटर हा मार्ग होता. ठीक आहे. आणि मुंबईमध्ये पण पर्टिक्युलर जर विचारलं तर चर्चगेट विचारतात. ठीक आहे. भारताचा सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म हुबळी दीड किलोमीटर लांबीचा आहे. पहिली वंदे भारत ट्रेन पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस ला बनारस ते दिल्ली. ठीक आहे. आता रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि सीईओ कोण बनले? सतीश कुमार. ठीक आहे. कधीपासून? एक सप्टेंबर पासून त्यांनी पदभार स्वीकारला. तर हे पहिले दलित अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे हे महत्वाचे. रेल्वे बोर्डाचे पहिले दलित अध्यक्ष व सीईओ कोण बनले? सतीश कुमार. असा प्रश्न येऊ शकतो. किंवा दलित अध्यक्षही विचारलं जाऊ शकतं, दलित सीईओ आणि अध्यक्ष व सीईओ विचारलं जाऊ शकतं, कारण अध्यक्ष आणि सीईओ हे रेल्वे बोर्डाचे एकच व्यक्ती असते. ते जया वर्मा सिन्हा यांची जागा घेतील. बघा आपण आत्ताच बघितलं जया वर्मा सिन्हा सिन्हा कोण आहे, तर रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्ष व सीईओ आहेत. तर रेल्वे बोर्डाचे पहिले दलित अध्यक्ष व सीईओ आता कोण बनले एक सप्टेंबर पासून? सतीश कुमार. ठीक आहे. सतीश कुमार यांना चौतीस वर्षाचा अनुभव आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून त्यांची रेल्वेच्या कारकिर्दीमध्ये सुरुवात. तर एकोणीसशे शहाऐंशी बॅचचे ते Indian Railway Service of Mechanical Engineers म्हणजेच I R S M E चे अधिकारी आहेत. तर ही महत्वाची माहिती लक्षात ठेवा. तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा ही नम्रतेची विनंती. सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर भेट द्या. चालू घडामोडीवाला या Telegram Channel ला जॉईन करा, मोफत पी डी एफ मिळवा, मोफत क्विज सोडवा आणि आपले करंट अफेअर्सचे मार्क्स राखीव करा. एकही मार्क कुठे जाणार नाही याची शाश्वती आम्ही देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.